त्या 15 दिवसामध्ये ज्या सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक बैठका झाल्या त्यामध्ये सगळ्यांनीच FRPच्या वर देता येणार नाही हीच भूमिका घेतलेली आहे. आणि शेतकऱ्यांना जे कारखान्यांना मागच्या वर्षभरामध्ये जो नफा झालेला आहे त्या नफ्यातला वाटा शेतकऱ्यांना द्यायचा नाही अशी त्यांची भूमिका आहे. चळवळींच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर शेतकऱ्यांनी चळवळींना मोठ्या प्रमाणात साथ दिली तरच यामध्ये शेतकऱ्यांना चार पैसे पदरात पडणार आहेत. आणि कारखान्यांना झालेला फायद्यातील वाटा जर शेतकऱ्यांना मिळायचा असेल तर यावर्षी सुद्धा तुम्हाला पैसे दिल्याशिवाय ऊस देणार नाही हीच भूमिका घेऊन हंगामाच्या तोंडावर आंदोलनाची रणनीती आपल्याला ठरवावी लागेल. आम्ही सप्टेंबर अखेरपर्यंत ऊसाचा दुसरा हप्ता कारखान्यांनी स्वतःहून किती देणार हे जाहीर करावं आणि आंदोलन टाळावं आणि हंगामसुद्धा तुम्ही मुदतीत चालू करावा अशी विनंती आम्ही मोटरसायकल रॅली काढून दिलेली होती. पण कारखान्यांनी ही गांभीर्याने घेतलेली नाही, त्यांना शेतकऱ्यांना दरच द्यायचा नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या विरोधात आपल्याला आता हंगामाच्या तोंडावर आंदोलन करण्याशिवाय पर्यायच कारखान्यांनी ठेवलेला नाही. आणि जर कारखान्यांना फायदा होऊन पण जर शेतकऱ्यांना जादा पैसे देणार नसतील तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी FRPवर जी भागवत जातील आणि तोडणी वाहतूक खर्च वाढवून आणि ऊसाची रिकव्हरी कमी करून ही FRP किती कमीत कमी करता येईल आणि शेतकऱ्यांना देता येईल अशा पद्धतीनं कारखानदारांचं हे धोरण आहे आणि हे शेतकऱ्यांना लुटीचं आहे. गेल्या वर्षभरामध्ये महापूर आणि आता पडलेल्या रोगराईमुळे ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे, शेतकरी तोट्यात आहे आणि कारखानदारी फायद्यात असताना सुद्धा कारखान्यांना हे पैसे शेतकऱ्यांना देऊन कुठंतरी शेतकऱ्याला उभं करावं असं वाटत नाही. त्यामुळे हंगामाच्या तोंडावर आमचं आंदोलन हे अटळ आहे आणि कारखान्यांनीच याची ही परिस्थिती निर्माण केलेली असल्यामुळं ह्या होणाऱ्या परिणामांना कारखाने जबाबदार असतील. त्यांनी शेतकऱ्यांना आणि चळवळींना दोष देऊ नये आणि अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी तात्काळ दुसरा हप्ता किती देणारे जाहीर करावं आणि आंदोलन टाळावं हीच आमची आत्ताची भूमिका आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.